फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा vita Kranti News. विट्यातील नेचर केअर सन्मान पुरस्कार जाहीर. शेती आणि निसर्ग संवर्धन क्षेत्रात मूलभूत आणि भरीव योगदान देणाऱ्या व्यक्तींना नेचर केअर सन्मान या राज्यस्तरीय पुरस्काराने गौरवण्यात येते. नेचर केअर फर्टिलायझर्स या कंपनीच्या वतीने सामाजिक जाणीवेतून गेली 2 वर्षे हा पुरस्कार एका शानदार सोहळ्याद्वारे प्रदान केला जातो. यावर्षीचे पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत, अशी माहिती नेचर केअरचे संचालक जयंत बर्वे व जयदेव बर्वे यांनी दिली. दरवर्षीच्या सन्मानासाठी विविध संकल्पना राबवण्यात येतात. देशी बियाणे व वाण संवर्धन प्रसार तसेच तृणधान्य या क्षेत्रातील कामाला यापूर्वी गौरवण्यात आले होते. यंदाची मध्यवर्ती संकल्पना वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, जंगल निर्मिती, जैवविविधता ही आहे. या क्षेत्रात गुणात्मक आणि अभिनव पद्धतीने काम करणाऱ्या महाराष्ट्रातील व्यक्ती अथवा संस्थांची नामांकने मागवण्यात आली. त्याला उदंड प्रतिसाद मिळाला. यंदाच्या पुरस्कारासाठी जी निवड समिती गठीत केली होती, त्यामध्ये श्री आशिष वेले, पुणे, कृषीतज्ज्ञ व पॉलिसी मेकर, श्री अरुण नाईक, कोल्हापूर, माध्यमतज्ज्ञ, श्री जयंत बर्वे, सेंद्रिय शेतीतज्ज्ञ, सौ कामाक्षी बर्वे, उद्योजिका यांचा सहभाग होता. या निवड समितीने अर्जदारांची मुलाखत व प्रत्यक्ष कामाची पाहणी यातून मुख्य अंतिम पुरस्कारांची यादी जाहीर केली असून मुख्य पुरस्कार प्रथम आमचं ग्रीन लातूर वृक्ष फाउंडेशन, लातूर, जिल्हा लातूर, द्वितीय वृक्ष संवर्धन समिती, बार्शी, जिल्हा सोलापूर, तृतीय चंद्रशेखर व शिवांगी दातार, संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी, चतुर्थ रोहन रक्षिता फाउंडेशन, गोंदावले, जिल्हा सातारा, पाचवा सर्व सामाजिक संघटना, कर्जत, जिल्हा अहिल्यानगर विभागून संकल्प वनराई, छत्रपती संभाजीनगर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर विभागून उत्तेजनार्थ पुरस्कार गावच्या लेकीचं झाड, करकंब, जिल्हा सोलापूर, निसर्गप्रेमी मित्रमंडळ, पेठ वडगाव, जिल्हा कोल्हापूर, प्राध्यापक RK Patil, Bidri, जिल्हा कोल्हापूर, विशेष पुरस्कार डॉक्टर अंकुर पटवर्धन, पुणे, जिल्हा पुणे. नेचर केअर सन्मान 2025 या पुरस्काराचे स्वरूप रुपये 51,000 व सन्मान चिन्ह असे आहे. एकूण 10 पुरस्कार विशेष सोहळ्याद्वारे प्रदान केले जातील. हा पुरस्कार सोहळा बुधवार दिनांक 7 मे 2025 रोजी विटा येथे संपन्न होणार आहे. या पुरस्कार वितरण सेंद्रिय कृषीभूषण, नैसर्गिक शेतीचे ज्येष्ठ अभ्यासक राजेंद्र भट यांच्या हस्ते होणार आहे.
तसेच महाराष्ट्रातील कान्हा, पेंच व ताडोबा या अभयारण्यातील वन्यजीव, जंगल संरक्षण व पर्यटन यासाठी महाराष्ट्र शासनाची ब्रँड अँबेसेडर सुप्रसिद्ध अभिनेत्री सायली संजीव यांच्या उपस्थितीत होणार आहे, असे कामाक्षी बर्वी यांनी सांगितले. बातमी संकलन उदय दीक्षित, Kranti News, vita.
मुख्य पुरस्कार जे आहेत त्यांचं स्वरूप असं राहील 51,000 रुपये आणि मानपत्र. नंतर विशेष पुरस्कार जो आहे त्याचं देखील स्वरूप आहे 51,000 रुपये आणि मानपत्र. उत्तेजनार्थ जे तीन पुरस्कार आपण देणार आहोत त्याचं स्वरूप असं राहील 21,000 रुपये आणि मानपत्र.
कलश मंगल कार्यालय विटा. कोणतेही शुभकार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी 800 लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त 4 रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयीनियुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला 100% सोयीस्कर आहे. आमचा संपर्क 9145945511, 9226599900.